ते जा रे कुणीतरी, जा ना पुढे, जा ना पुढे, त्यांना सगळ्या मागे कर ना,
शरद पवारांचा वाढदिवस इथे सध्या हा कार्यक्रम सोहळा पार पडतोय.
सगळ्या बायकांना मागे घ्या, घे मागे, जा वरती, कुठे गेला तो?
शरद पवारांचा पंच्याऐंशीवा वाढदिवस आहे आणि त्याच सोहळ्यानिमित्त अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. Sharad Pawar यांना वाढदिवसानिमित्त औक्षण करण्याचं काम सध्या सुरू आहे. त्यांना औक्षण केलं जात आहे.
सरका मागे अजून.
पक्षाचे अनेक वरिष्ठ नेते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत.
हो ताई, आता ही गेली पुढे, मागे वा, मागे वा.
आपण पाहू शकतो या ठिकाणी पक्षाचे वरिष्ठ नेते देखील त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी पोहोचलेले आहेत. काही शाळकरी विद्यार्थी देखील इथे दिसत आहेत.
ट्रान्सफरला टी लावायचा, लाईव्ह मध्ये टी नाही लावायचा.
शरद पवारांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी अनेकांनी या ठिकाणी गर्दी केलेली आहे.
तुला हल्ला तुला गेला, माझा गेला.
सध्या ही ताजी दृश्य आपण पाहतोय. Sharad Pawar यांचा पंच्याऐंशीवा वाढदिवस सध्या साजरा करण्यात येतोय. त्यांना भेटी देण्यासाठी अनेक नेते, पक्षाचे पदाधिकारी पोहोचलेले आहेत.
इथे लाईव्ह नाही हलणार, इथे आपण ऑपरेटिंगला काय करतो, इथे हल्लं तर
तुझा लाईव्ह जातो तेव्हा हलत नाही, ते दिला तर झालं असं आहे.
ही असं.